कासेगाव येथील विजेच्या प्रलंबित प्रश्नांच्या संदर्भात महत्त्वपूर्ण चर्चा. कासेगाव येथील विजेच्या प्रलंबित प्रश्नांच्या संदर्भात महावितरणचे उपअभियंता दवंडे यांची कासेगावचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ व शेतकरी यांच्या शिष्टमंडळासह भेट घेतली. एअरबंचचे अपूर्ण काम पूर्ण करणे, कासेगाव गंगेवाडी फीडरवर पाणी पुरवठा विहिरीसाठी स्वतंत्र लाईन टाकणे, शेतवस्तीवरील घरांसाठी सिंगल फेज लाईन देणे, जलजीवन योजनेतून मंजूर असलेल्या डीपीचे इस्टिमेट करून देणे, आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी शिफारस केलेले नवीन डीपी मंजूर करणे आदी विविध विषयांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी दवंडे यांनी वरील विषय तातडीने मार्गी लावण्याचे आश्वासन दिले. यावेळी सरपंच यशपाल वाडकर, ग्रामपंचायत सदस्य संभाजी चौगुले, लक्ष्मण वाडकर, जालिंदर गायकवाड, केदार ढेकळे, लक्ष्मण जाधव, भरत चौगुले, शाहू हेडे, गणेश काकडे, संतोष चौगुले, दाजी चौगुले, मधुकर हेडे, राजाराम चौगुले, राम माने, नितीन माने, सदाशिव खंडागळे, सुनील चौगुले, अंकुश काकडे, शंकर काकडे, ऋषिकेश जोशी, राम माने, महेश एनगुरे, रशीद तांबोळी, नेताजी माने, गडदे, राम हक्के, सोपान काकडे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.